हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मस्त असा कुरकुरीत खमंग असा भडंग. तर मी इथे 250 ग्रॅम चिरमुरे घेतलेले आहेत आणि कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं मी. त्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे, चांगले तळायचे गरम तेलामध्ये. शेंगदाणे तळताना जरा काळजीपूर्वक तळायचं, कारण ते अंगावर उडू शकतं फुटून, त्यामुळे थोडं जपूनच तळायचं. तर त्याचा थोडासा कलर बदलत आल्यानंतर आपण ते मुरमुऱ्यांवर टाकून घ्यायचे. मुरमुरे पण म्हणतात, चिरमुरे पण म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तर आता तळून झालेले आहेत शेंगदाणे, तर मी आता त्याच्यावरती टाकून घेते अशा पद्धतीने, बघू शकता इथे. तर असे पसरवून घ्यायचे चिरमुऱ्यांवर. त्यानंतर मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या मी सोलून घेतलेल्या नाहीत, तशाच ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्या पण तळून घ्यायच्या चांगलं. त्याचा हलका रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचं. खूप मस्त होतो हा भडंग, झटपट तयार होतो आणि कमी साहित्यांमध्ये आणि टेस्टीसुद्धा, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि एक 5 ते 7 मिनटं लागतात, 5 मिनटात तयार होतोच हा, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि टेस्टीसुद्धा होतो. तर इथे लसूण पण तळून घेतलेला आहे आणि तोही आपण पसरून घ्यायचा. तर मी ते कढीपत्ता पण घेतलेला आहे, तोही तेलामध्ये तळून घ्यायचा. कढीपत्ता तळताना पण खूप काळजीपूर्वक तळावं लागतं, कारण तेही उडतं अंगावरती. तर तळून झालेला आहे, तर तोही आपण चिरमुऱ्यांवर पसरवून घ्यायचा. तर मी अगदी सिंपल करणार आहे भडंग, त्यामध्ये कोणताही मसाला वगैरे वापरणार नाही, आपलं घरचंच तिखट मीठ वगैरे घालून, पण हाही खूप छान होतो. तर मी एक चमचाभर हळद टाकते त्याच्यावरती. त्यानंतर लाल तिखट टाकायचं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. जास्त तिखट हवं असेल तर जास्त टाका, कमी तिखट हवं असेल तर तुम्ही कमी टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल, तसंही खूप छान होतो नुसतं हळद आणि मीठ टाकून. तर मी इथे लाल तिखट ना साधी पावडर घेतलेली आहे, याच्यामध्ये मसाला मिक्स केलेला नाही आहे. तर रुचिरा पावडर घेतलेली आहे मी बेडगी मिरचीची. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि जे आपण तेल तापलेलं आहे कडकडीत ते थोडंसं 1-2 चमचे घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकायची पळीमध्येच. मोहरी तडतडल्यानंतर ते तेलाचं मोहन घालायचं चिरमुऱ्यांवरती आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. जास्तही तेल घालायचं नाही, फक्त 2 चमचे घालायचं. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल तर मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाईन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, हातानेही चांगलं चोळून घ्यायचं मिक्स करून अशा पद्धतीने. तर आपला तयार झालेला आहे मस्त असा भडंग, कमी साहित्यांमध्ये आणि झटपट असा तयार होणारा. तुम्ही नक्की करून बघा. जास्त मसाला वगैरे मी यूज केलेला नाही, तरीही छान होतो आणि टेस्टी होतो. यावर तुम्ही पिठी साखरही टाकली तरी चालेल, जरासं गोड हवं असेल तर. तर हा व्हिडिओ इथं संपवते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.